नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी चंद्रकांत माळी, मानसी ॲग्रो फार्म, शनी मांडळ, तालुका जिल्हा नंदुरबार. आजचे दोन महत्त्वाचे विषय, पेरू बागेला फॉर्म बॅगिंग कधी करावी आणि फळांना जे डाग पडतात, काळे ठिपके येतात, ब्राऊन कलरचे ठिपके येतात फळांवर आणि ते मोठे होत जातात. एक बुरशीचं फंगस आणि एक बॅक्टेरियल देखील अडचण असते. ती बॅक्टेरियल जे म्हणतो आपण तो देखील अडचण असते. आता हे तुम्ही बघू शकता, ह्या प्रमाणात या चमकदारपणा पाय फळाला डाग हा नको असायला पाहिजे, कारण तो पडला तर फळ पुढं कितीही साईजचं झालं, मोठं झालं तर ते खराब होत असतं. राहिली गोष्ट फॉर्म बॅगिंगची, आता हे पहा, हे अजून ह्या साईजचं झालं आहे, लिंबासारखं तर झालंच आहे, परंतु तरी अजून 10-12 दिवस आपल्याला टायमिंग आहे. जून 1 ते 5 जूनच्या आसपास आपण बसू फॉर्म. याप्रमाणे पूर्ण झाडाला सेटिंग आहे. बरेचसे शेतकरी फॉर्म बॅगिंगसाठी देखील घाई करत असतात, म्हणून व्यवस्थित आकार फळाचा झाल्यानंतरच फॉर्म बॅगिंग करा. दुसरी गोष्ट, फॉर्म बॅगिंगची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शेतकरी बांधवांनो, टेम्परेचर असताना फॉर्म बॅगिंग करू नका. भले जर फळ फॉर्म बॅगिंगवर येऊन जरी गेलं असेल, वेळेवर चांगले स्प्रे घेत राहा, काही अडचण येत नाही, परंतु टेम्परेचर 35 ते 38च्या खाली असतानाच फॉर्म बॅगिंग करा. कारण आता हे आपले बरेचसे फळं येऊन गेले आहेत, पण तरी आपण थांबलो आहे. कारण विषय काय आहे, जर टेम्परेचर असताना फॉर्म बॅगिंग झाली तर त्या पिशवीमुळे उलटा आणखी तापमान वाढून फळ खराब होतं, काळं पडतं आणि गळ होते. ही देखील खूप मोठी अडचण आहे. म्हणून या गोष्टींची दक्षता घेणं महत्त्वाचं आहे. थोडा 5-10 दिवस उशीरही झाला, काही अडचण नाही, काही फरक पडत नाही. वेळेवर प्रिव्हेंटिव्ह स्प्रे घेत राहणं महत्त्वाचं आहे. काही अडचण येईन आणि मग घेऊ, त्यापेक्षा प्रिव्हेंटिव्ह स्प्रे घेत राहा. या दोन गोष्टी महत्त्वाच्या. टेम्परेचर असताना फॉर्म बॅगिंग करू नका. आणि दुसरी गोष्ट, जे फळाला डाग पडता, काळे डाग पडता फळावर किंवा पानांवरही येतो तो प्रॉब्लेम. एखाद्या वेळेस आपण बघतो, मिरचीला बघतो, पिवळे पानं पडता, ब्राऊन ठिपके पडता पानावर आणि पानगळ होते. तर सर्कस पोरा जसं म्हणतो मिरचीवर, त्याप्रमाणे बॅक्टेरियल ब्लाईटचा जो प्रॉब्लेम येतो पेरूला फळांवर. तर त्याच्यासाठी तुम्ही रोको प्रतिपंप जे काही कीटकनाशक घेता त्याच्यासोबत कीटकनाशक म्हणा किंवा ग्रोथ प्रमोटर म्हणा, तर ही सगळी फळं आपली फॉर्म बॅगिंगला आलेली आहेत. आणि तरी टाईम आहे, मे एंडिंग जूनला स्टार्टिंगला आपण बसवणार आहेत फॉर्म. तर जे रोको येतं, रोको प्रतिपंप 30 ग्रॅम आणि स्ट्रेप्टोसायक्लिन बऱ्याच कंपन्यांचे येतं, 3 ग्रॅमची पाऊच येतं ते, अरे 3-4 काहीतरी येतं ते, तर ते सोबत स्प्रे करा. त्याच्यानंतर 5-7 दिवसाच्या अंतराने ब्ल्यू कॉपरचाही चांगला रिझल्ट आहे. ब्ल्यू कॉपर जे COC म्हणतो आपण. त्याच्यानंतर Z78, Z78 हे त्या कारणासाठी खूप चांगलं प्रभावी बुरशीनाशक आहे. म्हणून ज्या शेतकरी बांधवांची बाग ही फळावस्थेत असेल तर अडचण जरी नसेल, समजा तुमचे फळं चांगली असतील, चांगली गोष्ट आहे, परंतु ही स्प्रे ही फवारणी प्रिव्हेंटिव्ह म्हणून वेळेवर घेत राहा, अडचण येणार नाही. पाणी भरपूर चालू द्या, वापसा कंडिशननुसार तुमच्या शेताचं सॉईल कंडिशन कशी आहे, पाणी धरून ठेवण्याची, ओलावा धरून ठेवण्याची कंडिशन काय आहे शेत मातीची, त्यानुसार पाणी फळावस्थेत व्यवस्थित द्या पूर्ण. ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत शेतकरी बांधवांनो. अधिक माहितीसाठी मानसी ॲग्रो फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काही अडचण आल्यास कॉलही करू शकता. फळाचं चमकदारपणा हे असं जे आपण म्हणतो ना, हे पहा, हे असं अशी चकाकी पाहिजे फळाला, तरच तुमचा माल हा एक नंबर निघू शकतो. आणि दुसरी गोष्ट शेतकरी बांधवांनो, भाव हा आपल्या हातात नाही आहे, भाव आपल्या हातात नाही आहे, पण जर क्वालिटी माल काढला, उत्पन्न मनासारखं काढलं, टनेजमध्ये काढलं आपण, तर नक्कीच आपल्याला परवडणार आहे. जे आपल्या हातात नाही आहे त्याचा विषय सोडा, परंतु जे हातात आहे फळाची क्वालिटी मेंटेन करणं किंवा टनेजमध्ये उत्पन्न काढणं हे तर आपण करू शकतो ना. म्हणून ह्या गोष्टीवर लक्ष देऊन या फवारण्या प्रिव्हेंटिव्ह घेत राहा. फळावस्थेत फळाची क्वालिटी येण्यासाठी भरपूर प्रोडक्ट बाजारात येत, समरस म्हणून एक येतं किंवा ग्रीन मिरॅकल येतं. हे वेळेवर 8-15 दिवसाच्या अंतराने स्प्रे घेत राहा, खूप चांगला रिझल्ट येईल. आणि परत एक महत्त्वाची गोष्ट शेतकरी बांधवांनो, मी जे काही फवारण्या सांगतो या आपला कंपनीशी काहीही संबंध नाही. जे आपण प्रत्यक्ष वापरत आहोत, ज्याचा आपल्याला रिझल्ट आलेला आहे, जे आपल्यासाठी चांगलं आहे, शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे, त्याचीच नावं आपण सांगत राहतो. दुसरी गोष्ट का भरपूर शेतकरी आहेत, सगळे हुशार आहेत, माझ्यापेक्षाही अनुभवी असतील, तर तुमच्या पद्धतीनं कोणते प्रोडक्ट तुम्हाला अनुभव असेल ते तुम्ही वापरू शकता कृषी दुकानदारांचा सल्ला घेऊन. परंतु जो आपला अनुभव आहे तो आपण सांगत आहेत. मी मागाशी एका व्हिडिओत एक स्प्रे सांगितला होता. आता हे पाहिजे, ह्या साईजला कानच या साईजला झालेत सुपारीसारखे, ते आपण एक सोबतच थिनिंग करणार आहेत की असे याप्रमाणे दोनच फळं किंवा जास्तीत जास्त तीन फळं एका फांदीला ठेवू. मी मागाशी आता हे तुम्ही बघू शकता या झाडाला कंपल्सरी हे असं बोरासारखं हे प्रमाणे एवढं सेटिंग आहे. जो फुटवे छाटणी झाल्यानंतर फुटवे निघताना जेव्हा तिसऱ्या पानावर फुटवं निघायला सुरुवात होते, निघायच्या आधीच तिसरं पान, कारण याची तिसऱ्या पानावर आणि चौथ्या पानावर कडी लागते, तर त्यावेळेस मी स्प्रे सांगितला होता एक 13-40-13 100 ग्रॅम प्रतिपंप, प्लॅनोफिक्स 5 ते 6 ml आणि झूम येतं किंवा बायोविटा एक्स म्हणा किंवा ॲमिनोफुलिक ॲसिड असलेलं कुठलंही ग्रोथ प्रमोटर, त्याचा हा रिझल्ट आहे. मला स्वतःला आलेला खूप जबरदस्त ही सेटिंग. आणि दुसरी गोष्ट याच्यात महत्त्वाची शेतकरी बांधवांनो, बेसल डोसमध्ये तर आपण सगळी खतं देतो, बोरान वगैरे, प्लस कडी अवस्थेत बोरॉनचा म्हणा, हे प्लॅनोफिक्स वगैरे याचा घेतलेला स्प्रे, याच्यामुळं एवढा उन्हाळा एवढं तापमान असून सिंगल फळ आपलं गळालेलं नाही आहे. नुसतं आपण सांगायचं काहीतरी बोलायचं म्हणून सांगत नाही, जे रिअल आहे ते. सिंगल फळ आणि सिंगल कडी गळालेली नाही. मागाशी मी बोललो जे कडी अवस्थेत गारपीट झाली होती दोन वेळेस या बागेवर. गारपीटचं फक्त बाकी बऱ्याच शेतकऱ्यांना एक धाक असतो की नेमकं अवकाळी पावसाचा म्हणा किंवा जास्त पावसाचा काय परिणाम होतो पेरू बागेला. मला तर काही अडचण आली नाही. दुसरी गोष्ट, ह्या मे महिन्यात जवळजवळ 2 मेपासून तर आता 18 मेपर्यंत ह्या बागेवर कमीत कमी 8 ते 10 वेळेस, 8 ते 10 वेळेस भयानक जोराचा पाऊस पडलेला आहे. फक्त गारपीट जेव्हा झाली तेव्हा एकच थोडंसं नुकसान झालं की हे जे पान बघू शकता तुम्ही, हे जेव्हा ते कवडे पानं होती, आजच्या 8, 15 ते 16 दिवस झालेत गारपीटला, 2 ते 3 मेला गारपीट झाली होती, हे पानं थोडी फाटली गेली. याच्या व्यतिरिक्त दुसरी काहीही अडचण आलेली नाही. एकदम व्यवस्थित सुखरूपपणे उभी आहे बाग. आता हे तुम्ही बघू शकता, हे पूर्ण झाड पूर्ण फॉर्म बॅगिंगवर आलेलं आहे. सगळं फळ लिंबापेक्षाही मोठं म्हटलं तरी चालेल. तरी आपण थांबलो आहे, कारण अजून 18 मे, यदा कदाचित काय सांगता येतं, पाऊस उघडला परत टेम्परेचर वाढलं मग आता मोबाईल आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, ते दाखवतं की 20, 22, 24 मेपर्यंत, एखाद वेळेस 41, 42 बी जाऊ शकतं परत. त्यामुळं आपण थांबलो. या सगळ्या गोष्टी बघणं महत्त्वाचं आहे. शेतकरी बांधवांनो, धन्यवाद. काही अडचण असेल तर कॉल करा, शक्य होत असेल तर व्हिजिट करा मानसी ॲग्रो फार्मला. धन्यवाद.